गीता मारुती जाधव यांचा दहावीमध्ये सर्वप्रथम 90.20% घेऊन सर्वप्रथम क्रमांक. अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून 90.20% घेऊन उत्तीर्ण. निलंगा तालुक्यातील शेंडोळ येथील गीता जाधव अत्यंत गरीब व बिकट परिस्थितीतून सर्वप्रथम गुरुवर्य साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याखाली सर्वप्रथम येण्याचा मान पटकवला. अत्यंत गरीब परिस्थितीतून गीता जाधव यांनी मोठे परिश्रम घेतले. गीता जाधव यांचे वडील कैलासवासी मारुती जाधव यांच्या निधनानंतर त्यांचे आजोबा गुणवंत जाधव यांनी गीता जाधव व ज्ञानेश्वरी जाधव, मुक्ताई जाधव या तीन मुलींना आपण कुठेच कमी पडू देणार नाही म्हणून संस्थेमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला. काही दिवसानंतर त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला, तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी मुलींचे काही करून शिक्षण थांबायचे नाही असा निर्धार घेत धरला. गीता जाधव यांच्या आजोबांची अपेक्षा की 85% होती. त्यानंतर गीता जाधव यांनी हे ऐकून निर्धार लक्षात घेऊन रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी आजोबांचे स्वप्न व काकाचे स्वप्न पूर्ण करण्याचे ठाण घेतली. त्यानंतर त्यांची लहान बहीण मुक्ताई जाधव यांनी त्यांचे दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त केले व भावी वाटचालीसाठी दिदींना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
गुणवंत हनुमंत जाधव, गाव माझं शेडोळ, निलंगा तालुका शेडोळ. आमची इच्छा जास्त संप्रदायाकडे आमची वड. त्यातून मी आमच्या नातीनं संप्रदाय इकडं करीत करीत बीड जिल्हा चकलांबा इथे सोनालते करपे ह्यांच्या संस्थेला घातलो आहे. संप्रदाय करीत करीत तिने दहावीला 90% 20 पॉईंट असं मार्क घेतली. ही मला खूप आनंद झाला आणि त्यातून सोनाते करपे यांची खूप आमच्यावर जास्त आशीर्वाद आहे, त्यामुळे हे आम्हाला एवढी मार्क मिळाले. शेतकरी कुटुंबामधून कसल्याच आपणाला बाहेरून एक रुपयाच्या कमाई नाही, शेतीमधूनच आम्ही. माझी आशा होती की संप्रदायामध्ये कीर्तन भजन करावं अशी इच्छा होती. त्यातून मी माझ्या नातीनं इकडे अभ्यास करीत करीत शाळेत सध्या तिनं दहावीला 90% 20 पॉईंट मार्क घेतली. हे आमचं भाग्य म्हणून समजावं. होता होईल तेवढे जास्त आमचे करपा म्हणतो सोनाली ते करपे यांचीच आशीर्वाद आहे. त्याच्या आशीर्वादामुळं आमच्या नातीनं, माझी आशा होती की मी सतत म्हणत होतो की बुवा कमीत कमी दिदी तू 85च्या पुढं मार्क घे, तर तिनं 90च्या पुढं मार्क घेतली. हीच मला आनंद वाटला. आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
रामकृष्ण हरी. मी गीता मारुती जाधव. मी 2024-25 या सालामध्ये दहावीचं शिक्षण घेत होते. आज रिझल्ट लागला. रिझल्टमध्ये मला दहावीला 90.20% पडले. एवढे पडले मी टक्के पडल्यानंतर उत्तीर्ण झाले दहावीमध्ये. हे टक्के घेणं म्हणजे हे सगळं श्रेय माझ्या आजोबांना जातं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथपर्यंत आले आणि मी माझे आजोबा निलंगा तालुक्यातून शेडोळ या गावी माझ्या आजोबाची शेती म्हणजे आमची पारंपरिक शेती आहे आणि आमच्या घरात शैक्षणिक वारसा नसून संप्रदायाचा माझ्या पंजोबा आजोबापासून माझे पंजोबासुद्धा महाराज होते, माझे आजोबा महाराज आहेत, माझे काका चुलते माझे महाराजच आहेत, कमलेश महाराज जाधव हे सुद्धा माझे काका महाराजच आहेत. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये पारंपरिक संप्रदायाचा वारसा आहे आणि मलाही संप्रदायाचीच गोडी आहे. त्याच्यामुळे आम्ही बीड जिल्ह्यामध्ये चकलंबा या गावी आम्ही तिघी बहिणी आहोत. आम्ही तिघी बहिणी चकलंबा या गावामध्ये संप्रदायाचं शिक्षण घेत आहोत सोनाली दिदी करपे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि एवढे टक्केवारी पडणं म्हणजे माझ्या गुरुवर्यांचा आशीर्वादच की त्यांचा हात माझ्या पाठीवर असल्यामुळे मी एवढी टक्केवारी घेतली. पुढल्या पिढीला सुद्धा जी पुढली पिढी असेल, तरुण मंडळी असेल, सगळ्यांना शिक्षणासाठी शेतकऱ्याच्या मुलामुलींसाठी मी एकच सांगू इच्छिते की ज्याप्रमाणे मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, त्या ज्याप्रमाणे मी बाहेर जाऊन शैक्षणिक शिक्षण घेतलं त्याचप्रमाणे तुम्हीही शिक्षण घ्या आणि एवढीच मी तुम्हाला उत्स्फूर्तता देऊ शकते.
रामकृष्ण हरी. तर माझी बहीण गीता मारुती जाधव हिचा आज निकाल लागलेला आहे दहावीचा 13 मे 2025 आणि तिचा निकाल आहे की 90.20. तर तिने इतकी भारी टक्केवारी घेतली की मला हा खूप आनंद वाटला, कारण की आम्ही तिघी ही वारकरी संप्रदायामध्ये शिकत आहोत व आमचे आजोबा आहेत त्यांनी लहानपणीपासून पणजोबा असतील व काका असतील व आजोबा असतील त्यांना वारकरी संप्रदायाची गोडी आहे आणि मलाही खूप वारकरी संप्रदायाची गोडी आहे. मला असं वाटतं माझ्या गुरुसारखं मी कधी बनत असं वाटतं व माझी एक इच्छा आहे की मी कधी मोठी होईल. तर तसंच माझी बहिणीनं खूप मनोगत व्यक्त केलं, तसेच माझ्या आजोबांनी मनोगत व्यक्त केलं. माझी बहीण इतकी इतकी चांगली टक्केवारी घेतली कारण की तिने वारकरी संप्रदायाचा अभ्यास तर केलाच केला, पण तिनं हा पण अभ्यास केला शाळेचा. आणि माझ्या आजोबाची इच्छा होती की कमीत कमी जास्तीत जास्त तिनं 85% घ्यावेत, पण तिने इतकी ठाण मारली की माझ्या आजोबांनी एक इच्छा, माझ्या आजोबाची एक इच्छा पूर्ण करायची, स्वप्न पूर्ण करावं, पण तिने 85 नाही तर 90% घेतले, 90च्या पुढून घेतले. तर हे माझ्या आजोबाचे, आम्ही आता जे आहेत ना फक्त ते आजोबामुळे आहेत. तर 2022 मध्ये माझे वडील एक्सपायर झाले वारीमध्ये. व पण देव म्हणतात ना, देव एकदा दुःख दिलं ना दुःखाचं पर्वतच पडतं माणसावर. पण एक असतं, जेव्हा माणसाच्या अंगावर दुःख पडतात ना तेव्हा ना माणसाने एकमेकाला साथ द्यावी. पर माझे आजोबा माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर माझे आजोबा आहेत ना, एक महिन्यानंतर त्यांचा पाय मोडपला व त्यांना चालता येईना. मग त्यांचं काही दवाखाना त्यांनी केला, पण माझी आजी आणि आई इतकी ठाण धरली आणि आजोबांनी इतकी ठाण धरली, मी जरी पडलो तरी आयुष्यात मला या तीन मुलींना मोठं करायचं आहे, या तीन मुलींना मोठं शिकवण घडायचं आहे आणि या तीन मुलींना मोठं करून एका पदावर घडायचं आहे. तर आमचा हा परिवार खूप गोरगरीब आहे. या गोरगरीब परिवारातून आमच्या या शिक्षणाला काय, आमच्या या परिवारातून शिक्षणाला काय वारस नाही. पण आमच्या या परिवारातून माझी बहीण हिने 90% घेतलेली आहे. हा मला आनंद हा गगनात मावत नाही, इतका आनंद झाला आहे की माझी बहीण एक कोणत्या तरी पदावर म्हणजे कुठेतरी तिला पद मिळावं, कुठेतरी ती मोठी होऊन काहीतरी बनावी अशी माझी इच्छा आहे. व आम्ही तिघीही भजन करतो. आम्ही तिघी बहिणी आहोत, गीता मारुती जाधव, ज्ञानेश्वर मारुती जाधव आणि मुक्ताई मारुती जाधव. ही मार्गदर्शन फक्त माझे आजोबा व माझे आई वडील म्हणजे माझे आजी व माझे जास्त करून गुरु, त्यांचा माझ्या आमच्या तिघीच्या पाठीवर हात आहे म्हणून आम्ही आज इथं उभे आहोत. आम्ही तर कुणामुळे बोलत आहे तर माझ्या गुरुमुळेच बोलत आहे. आणि मला हा या व्हिडिओमधून संदेश द्यायचा आहे, जी मुलं मुली असतील, जे दहावीला जाणार असतील, जे बारावीला जाणार असतील, त्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही दहावी बारावीला खूप अभ्यास करा. जे गोरगरीब आहेत ना त्यांना तर लय तळतळीतून माझी विनंती आहे की त्यांनी खूप आपले आई वडील कष्ट करून आपल्याला पैसे कमवून आपण ते रात्रंदिवस काय फक्त एकच स्वप्न असतं त्यांचं, आपल्या मुलाला मोठं करायचं. ते उन्हात ताण बघत नाहीत, ऊन ताण बघतच नाहीत, ते काम करून पैसे कमवून त्या मुलाला शिक्षण प्राप्त करतात. आपलं काम आहे, आई वडिलांचं काम आहे की शिक्षण देणं, पैसे पुरवणं शिक्षणासाठी, आणि आपलं काम आहे की आपण शिक्षण म्हणजे आपण चांगली टक्केवारी घेणं, अभ्यास करणं. आई वडील तर आपल्याला काही पुरवू शकतात, पण आपण अभ्यास केला पाहिजे. मला या व्हिडिओमधून संदेश द्यायचा आहे की आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले पाहिजे. आपण जीवनामध्ये आलो तर भगवंताचं भजन करा, वाईट निंदा करू नका. आपण चांगली टक्केवारी घेऊन आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले पाहिजे. रामकृष्ण हरी.